नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आपल्या सांगलीसाठी पुणे व कोल्हापूर पुणे अशा दोन वंदे भारत गाड्या चालू केल्याबद्दल देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, रेल्वे मंत्री अश्विनीजी वैष्णव तसेच आपले नवनियुक्त खासदार विशालदादा पाटील यांचे आभार व्यक्त करून आपल्या सांगलीच्या उज्ज्वल भवितव्यासाठी व रेल्वेच्या उत्पन्नाच्या सर्व लोकांच्या सोयीसाठी कोल्हापूर मुंबई वंदे भारत, पुणे गोवा वंदे भारत ट्रेन सुरू करण्यात, तसेच चंदीगड यशवंतपूर संपर्क क्रांती गाडीचा थांबा सांगलीला मिळावा, तसेच आपल्या कोल्हापूर विमानतळाचा विषय सांगली मिरजेत एम्स हॉस्पिटल सांगलीचे स्मार्ट सिटी अशा आशयाचे बोर्ड हातात धरण्यात आले होते. यावेळी सतीश साखळकर, कॉम्रेड उमेश देशमुख, युवक काँग्रेसचे विजय पवार, शिवाजी मोहिते, नितीन चव्हाण, उदय पाटील, राहुल पाटील, गजानन साळुंखे, राजू निंबाळकर इत्यादी सांगलीकर उपस्थित होते. आज रेल्वेने आमच्या नागरिक जागृती मंचाच्या सर्वांसाठी पुण्यापर्यंतचे पास उपलब्ध करून दिले होते. आम्ही आज सांगली ते कराडपर्यंत वंदे भारतमधून प्रवास केला. सदर प्रवासामध्ये खासदार विशालदादा पाटील यांच्या सुविद्य पत्नी सौ पूजा विशाल पाटील, भारतीय जनता पार्टीचे नेते शेखर इनामदार व इतर बरेचसे सामाजिक कार्यकर्ते व राजकीय उपस्थित होते. तसेच सदर ट्रेनचे ड्रायव्हर व रेल्वेचे अधिकारी यांना आपल्या सांगलीच्या परंपरेप्रमाणे हळद, बेदाणे व भडंग भेट देण्यात आला.